2 वर्षांपूर्वी विद्यापीठ प्रशासनाकडून सुशोभीकरणाच्या नावे जाणीवपूर्वक अनेक शहीद भीमसैनिकांच्या त्याग व बलिदानातून उभ्या असलेल्या ऐतिहासिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कमानीचे महत्त्व कमी करण्याच्या उद्देशाने तिच्यासमोर बांधण्यात आलेली भव्य प्रतिकमान जागरूक स्वाभिमानी भीमसैनिकांनी अनेक आंदोलने करून पाडली. या घटनेस 2 वर्ष पूर्ण झाल्याने आंबेडकरी चळवळीच्या भीम सैनिकांच्या वतीने मागील वर्षीप्रमाणे या वर्षी देखील विद्यापीठ गेटला शहीद स्मारकाला अभिवादन करून स्वाभिमानी विजयी दिवस साजरा करण्यात आला. अशी सविस्तर माहिती आंबेडकरवादी बहुजन विकास समिती Maharashtra राज्य अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा नामांतर शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
प्रशासनाला पाडण्यास भाग पाडलेला आहे. त्याचाच विजय दिवस म्हणून या मनुवाद्याच्या छाताडावर आज आपण हा साजरा करत असतो. स्वाभिमानी विजय दिवस म्हणून आज आपण साजरा करतोय. आपण सगळे आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
हा एक ऐतिहासिक दिवस आज आंबेडकर चळवळीसाठी आहे, कारण 2 वर्षापूर्वी येथील विद्यापीठ प्रशासनाने हे जे काही विद्यापीठ गेट आहे ऐतिहासिक, याच्यावर जे बाबासाहेब आंबेडकरांचं महामानवाचं जे काही नाव आहे याचं महत्व कमी करण्यासाठी याच्या थोड्याच अंतरावर 10 ते 15 फुटावर त्यांनी प्रतिगेट या ठिकाणी त्याचं काम चालू केलं होतं व 90% ते काम पूर्ण झालं होतं. परंतु येथे असलेल्या सर्व जिगरबाज स्वाभिमानी भीमसैनिकांच्या लक्षात ती बाब आली. काही RSSच्या दलालांना, काही मनुवादी नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी हे षडयंत्र या विद्यापीठ परिसरामध्ये आखलं होतं. परंतु येथे उपस्थित सर्व जिगरबाज भीमसैनिकांनी, भिक्खू संघ असेल, सर्वांनी मिळून या ठिकाणी त्या विरोधात प्रति आंदोलने केली. प्रचंड आंदोलने झाली, अनेक केसेस येथील कार्यकर्त्यांवर झाल्या, आंबेडकरी चळवळीच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या नेत्यांवर झाल्या. परंतु आम्ही हार मानलेली नाही. आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करत राहिलो व जोपर्यंत या ठिकाणी 3 कॉलम त्या गेटचे होते, जोपर्यंत तिन्ही कॉलम नेस्तनाबूत झाले नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा थांबवला नाही. याच प्रकारे मी समस्त चळवळीला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा आंबेडकरी विचारधारेवर घाला घालण्याचं काम येथील मनुवादी प्रशासन करेल तेव्हा तेव्हा हे Aurangabad शहर, हे छत्रपती संभाजीनगर शहर ही ऐतिहासिक भूमी आहे. बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी जेव्हा जेव्हा मनुवादी षडयंत्र प्रस्थापित हे येथील बाबासाहेबांच्या विचाराला फाटा देण्याचा प्रयत्न करतील तेव्हा तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरून.
सप्टेंबर या रोजी या मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्रशासनाने 2 वर्षापूर्वी 15-20 फुटाच्या अंतरावर जो प्रतिगेट निर्माण केलं होतं, हे प्रतिगेट समस्त आंबेडकरी चळवळीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी ते गेट उद्ध्वस्त करून टाकलं होतं. आजचा दिवस आम्ही हा दिवस विजय दिवस म्हणून आज साजरा करत आहोत. तरी मी सर्व भीम सैनिकांना अशी विनंती करतो की जेव्हा जेव्हा विद्यापीठ प्रशासन अशा आपल्या विरोधात जाईल त्या वेळेस आपण जागरूक राहून सतत त्याचा पाठपुरावा करून आपण ते उद्ध्वस्त केलं पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो.